जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना खुनाच्या आरोपातून उच्च न्यायालय मुंबई येथे निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दिनांक चार मे दोन हजार सात रोजी अजय श्याम कांबळे राहणार सोलापूर याचा दिनांक चार जून दोन हजार सात रोजी खून केल्याच्या आरोपावरून दोषी धरून दिनांक चार जून दोन हजार दहा रोजी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयानं आरोपी विपुल रामदास शिंदे वय तेवीस राहणार सोलापूर यास जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. त्यानंतर आरोपी पुणे येथील येरवाडा कारागृहात शिक्षा भोगत असताना कारागृहातूनच त्यांनी एकाच वेळेस उच्च न्यायालय मुंबई येथे निर्दोष मुक्तता होण्यासाठी अपील याचिका दाखल केली होती. तसेच सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे याचिका पाठवून दाखल करून घटनेच्या वेळी तो अज्ञान बालक असल्याबाबत पोलिसांना वेळोवेळी सांगून देखील त्याची दखल न घेता आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र पाठवण्यात आलं होतं. अशी विनंती याचिका करून त्याबाबतचा पुरावा विचारात घेऊन निर्दोष मुक्तता करण्याची विनंती देखील केली होती. सदर प्रकरणात आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट बसवराज नवले यांनी आरोपी खरोखरच सदर घटनेच्या वेळी आरोपीचं वय सोळा वर्ष पाच महिने सत्तावीस दिवस असल्यानं तो अज्ञान बालक असताना देखील फौजदार चावडी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीस ऑब्लिक दोन हजार सातच्या कामी सूडबुद्धीनं आरोपीच्या वयाबाबतच्या कागदोपत्री पुराव्याची तपासणी न करता फिर्यादी पक्षाच्या सांगण्यावरून खोट्या केसमध्ये गुंतवण्याची शक्यता नाकारता येत नाही असा युक्तिवाद करून त्याबाबतचा आरोपीचा जन्मदाखला सोलापूर महानगरपालिका येथील उपनिबंधक जन्म व मृत्यू नोंदणी विभाग येथील अधिकारी श्री शेरखाने यांची साक्ष नोंदवून जन्म मृत्यू नोंदणी रजिस्टरचा उतारा कोर्टात पुरावे दाखल करून कोर्टाच्या निर्देशनास सदरची वस्तुस्थिती आणून देऊन आरोपीची निर्दोष मुक्तता करण्याची विनंती केली होती.
सोलापुरातील अजय श्याम कांबळे राहणार सोलापूर याचा खून केल्याच्या आरोपावरून दोषी धरून दिनांक चार सहा दोन हजार दहा रोजी म्हणजे तीन वर्षांनी सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयाने यातील आरोपी विठ्ठल रामदास शिंदे वय तेवीस राहणार सोलापूर या जन्मठेपेची शिक्षा ठोठावल्यानंतर सदर आरोपीने पुणे येथील येरवडा कारागृहात शिक्षा भोगत असताना कारागृहातूनच त्याने एकाच वेळेस माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे निर्दोष मुक्तता होण्यासाठी अपील याचिका दाखल केली होती. तसेच त्याच वेळेस त्यांनी सोलापूर येथील जिल्हा सत्र न्यायालय येथे येरवडा कारागृहातून याचिका पाठवून घटनेवेळी तो अज्ञान बालक असल्याबाबत व त्याचे वय सोळा वर्ष पाच महिने सत्तावीस दिवस असल्याने तो अज्ञान बालक असताना देखील फौजदार चौडी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर एकशे तीस सातचे कामी आरोपीचा वयाबाबतचा कागदोपत्री पुराव्याची तपासणी न करता त्याला सज्ञान दाखवून केसमध्ये गुंतवल्याची शक्यता नाकारता येत नाही असा युक्तिवाद त्यांनी सादर करून त्याबाबत जन्मदाखला मेहरबान कोर्टात सादर करून सोलापूर येथील महानगरपालिका येथील उपनिबंधक व जन्म मृत्यू नोंदणी अधिकारी शेरखाने यांची साक्ष नोंदवून मृत्यू नोंदणी रजिस्टरचा उतारा मेहरबान कोर्टात याचा पुरावा दाखल करून निदर्शनास वस्तुस्थितीची पुरावा आणून आरोपीची निर्दोष मुक्तता करण्याची विनंती करण्यात आली. परंतु दरम्यानच्या काळात सदर मुंबई येथील दाखल केलेली उच्च न्यायालयात दाखल केलेली अपील याचिकेची सुनावणी अग्रक्रमाने न्यायालयाने घेऊन तेथे पंचवीस सहा अठरा रोजी उच्च न्यायालयानेच त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केली. मग त्यामुळे या दरम्यान सोलापूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात जे याचिका आरोपीची चालू होती सुनावणीच्या दरम्यान की तो घटनेच्या वेळी बाल गुन्हेगार असल्याबद्दलचा, तर तो विषय आता निकाली काढण्यात यावा अशी विनंती आम्ही केली. कारण मुंबई उच्च न्यायालयाने मूळ खटल्यातूनच निर्दोष मुक्तता केल्यामुळे जिल्हा न्यायालय सत्र न्यायालयात सदर याचिकेचा सुनावणी घेण्यात काय प्रश्नच उद्भवत नाही असा युक्तिवाद सादर करण्यात आल्याने तो ग्राह्य धरून मेहरबान कोर्टाने सदरची याचिका निकाली करण्यात आली.